नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू भूभागावर सरकू लागलं आहे आणि मध्य प्रदेशच्या पूर्वेला हे कमी दाबाचं क्षेत्र आज दाखवण्यात येत आहे. म्हणजे छत्तीसगड, मध्य प्रदेश या भागावर याचा परिणाम होतोय. विदर्भाच्या जवळ ते आहे, त्यामुळे थोडं विदर्भातही परिणाम होऊ शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. आपण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण कुठे आहे असं जर बघितलं तर थोडं सध्या दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या आजूबाजूने, थोडं राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये ही मेघगर्जना होते. बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात देखील आपल्याला थोडी मेघगर्जना दिसते आणि मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होतंय, कारण या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होऊन आपल्याला पुढील चार पाच दिवस म्हणजे पंचवीसच्या नंतर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार आहे. त्या अंदाजात काही बदल झालाय का हे आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचं आहे. पंचवीस तारखेचं वातावरण आपण जर बघितलं तर थोडं पावसाळी वातावरण पूर्व विदर्भ आणि कोकण असं असण्याची शक्यता आहे. एखाद दुसरी सर या विभागात होऊ शकते, विशेष जोर नाहीये. कोकणात पावसाचं प्रमाण हा सव्वीस तारखेला वाढत आहे, तसं पूर्व विदर्भातही थोडं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी क्षेत्र असणं अपेक्षित आहे. मराठवाडा, विदर्भ, कोकण पावसाळी प्रमाण वाढेल. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे, उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. म्हणजे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय. शिवाय केरळच्या दरम्यान अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता असल्यामुळे साधारणपणे महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. अठ्ठावीस एकोणतीसला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज आपल्याला जी एफ एस मॉडेलने दिला आहे. एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे मराठवाडा, विदर्भ असं तयार होईल आणि थोडं केरळच्या दरम्यान असलेल्या कमी दाबामुळे कोकण किनारपट्टीत देखील दक्षिणेला पाऊस प्रभावी राहण्याची शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं मध्य प्रदेश, गुजरातकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे एकतीस तारखेला याचा प्रभाव थोडा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा राहील. मात्र एक तारखेपासून याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. पण एक तारखेला बघतो महाराष्ट्रात केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे.
थोडं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण तीन तारखेला दाखवलं जात आहे, परंतु फार प्रभाव नाही. आपण थोडा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचं हे व्हर्जन समाविष्ट केलं आहे. यामध्ये आपण एक धावता अंदाज बघत असतो. साधारणपणे आपण बघतो की सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाबास अनुकूल वातावरण देखील तयार होईल. त्यामुळे महाराष्ट्रात साधारण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस असं पावसाळी वातावरण राहणार आहे. परंतु त्याचं प्रमाण कमी होतंय की काय, आपल्याला याच्यावर थोडं काम करायचं आहे. आपण बघतो की तसा त्याचा मुख्य प्रभाव जो आहे तो मध्य प्रदेश किंवा मध्य भारतावर, पूर्व भारत आणि उत्तर भारतामध्ये आहे. महाराष्ट्रात तसं पावसाळी प्रमाण कमीच राहणार आहे, परंतु तरी देखील महाराष्ट्रात पावसाची हजेरी लागेल असा अंदाज आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची बाब एक हवामानात अशी बघायची आहे की आठ सप्टेंबरपर्यंतचा हा अंदाज आहे आणि यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची बाब जाणवते ती म्हणजे या भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती वाढते आहे. शिवाय या भागामध्ये संपूर्णपणे पावसास अनुकूल स्थिती आहे. त्या तुलनेत आपल्याला या भागामध्ये पावसास कमी अनुकूल स्थिती आहे. परंतु भविष्यामध्ये सप्टेंबर महिना हा असा आहे की मान्सूनचा परतीचा प्रवास या काळात सुरू होतो आणि मग आपल्याला पुन्हा एकदा दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्यास ते कारणीभूत ठरतं. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलमध्ये आपल्याला हवामानात काही बदल वाटतोय का ते बघायचंय. उद्या कोकणात थोडं पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. सव्वीस तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, थोडं उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि त्यातही दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल हा अंदाज अजून कायम आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचा पूर्व भाग, पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र आणि केरळ जवळ जवळ तयार होणारं कमी दाबाचं क्षेत्र दोन्हींची शक्यता अजून कायम आहे. अठ्ठावीस तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम आहे. त्यामुळे एकूणच पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रातली वाढते. एकोणतीस पासून थोडं पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत आले आहेत. तीस तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं विदर्भाकडून मध्य प्रदेशकडे सरकण्याचा अंदाज आहे.
एकतीस तारखेला पुन्हा उत्तर मराठवाडा, उत्तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे, कारण हा कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे सरकेल. आता समजा ही आत्ताची परिस्थिती आहे, यदा कदाचित हे महाराष्ट्रावरूनच जर सरकलं तर आपल्याला तीस एकतीसला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस होताना दिसेल. परंतु प्रत्येक दिवशी हवामानात जे बदल दिसत आहेत ते या ठिकाणी नोंदले जात आहेत. या मॉडेलनुसार एक तारखेला महाराष्ट्रातला पाऊस उघडेल. आपण बघितलं होतं की सहा तारखेला दक्षिणेकडून सकाळच्या व्हिडिओमध्ये पावसाचं वातावरण तयार होईल, परंतु सहा तारखेपर्यंत म्हणजे सप्टेंबरच्या एक तारखेपासून जवळपास सात तारखेपर्यंत ही उघडीप आहे. मात्र सात तारखेला आपल्याला हवामानात बदल असा दिसतोय की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा नव्याने वातावरण तयार होण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे पहिला आठवडा हा कोरडा जाण्याची शक्यता आहे सप्टेंबरचा. मात्र दुसऱ्या आठवड्यात महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. या मॉडेलचा सात तारखेपर्यंत आपण अंदाज जर बघितला तर कोकणात पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण आणि कोकणात पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात काही प्रमाणात पावसाचं प्रमाण थोडंफार कमी असू शकतं, असा थोडा अंदाज अजून कायम आहे. उद्या पंचवीस तारखेला कोकणात पाऊस वाढू शकतो. जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागात आणि मराठवाड्यातही विरळ स्वरूपात पावसाची शक्यता वाढते आहे. सव्वीस तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. सत्तावीस तारखेलाही पूर्व उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. कोकणातही पावसाची शक्यता आहे. थोडं पर्जन्यछायेच्या प्रदेशात अजून समाधानकारक पावसाचा अंदाज नाही. विदर्भातही पाऊस होणार आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र आणि पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस वाढणार आहे आणि दुपारनंतर हे क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं सरकणार आहे. या मॉडेलने तरी उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात एकोणतीसलाही पावसाचा अंदाज दिला आहे. पूर्व विदर्भात पावसाचा जोर असेल. तीस तारखेला पूर्व विदर्भातून हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकण्याचा अंदाज E C M W F मॉडेलचा कायम आहे. एकतीस तारखेपासूनच महाराष्ट्रातील पाऊस उघडेल.
नवीन अंदाजानुसार सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोकणातील पावसासहित महाराष्ट्रातील पाऊस उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सप्टेंबरचा पहिला आठवडा हा बिगर पावसाळी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे वातावरणात अशा पद्धतीने सातत्याने बदल होत असतात, हवामानाचा अंदाज बदलत असतो आणि त्यामुळे आपण दररोज सकाळ संध्याकाळ याची अपडेट घेत असतो. नवीन अंदाजानुसार आपल्याला सप्टेंबरचा पहिला आठवडा कोरडा असण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.